ठाण्यातील कळवा परिसरात गेल्या अनेक वर्षांपासून पाण्याचा प्रश्न मोठा आव्हान ठरतोय. ऐन पावसाळ्यात पाण्याचा तुटवडा भासत असल्याने भाजपा आमदार संजय केळकर आणि आमदार निरंजन डावखरे यांच्या उपस्थितीत कळवेकरांनी कळवा प्रभाग समितीवर मोर्चा काढलाय. पाण्याचे माठ हातात घेऊन हा मोर्चा काढण्यात आला. कळवा प्रभाग समितीसमोर पाण्याचे माठ फोडत येत्या 10 दिवसात पाणी प्रश्न मार्गी न लावल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा आमदार संजय केळकर आणि आमदार निरंजन डावखरे यांनी दिला आहे.
आज या ठिकाणी कळव्याच्या भारतीय जनता पार्टीतर्फे आणि माजी उपमहापौर परिवहनचे सभापती अशोक भोईर या सगळ्यांच्या पुढाकाराने पाण्यासाठी आक्रोश मोर्चा आमच्या महिला भगिनींना घेऊन या ठिकाणी काढण्यात आलाय. खरं म्हणजे सनदशीर मार्गाने मोर्चे काढून इतकी या महापालिकेच्या अधिकाऱ्यांची कातडी जाडी झालेली आहे की यांच्यावर काहीही परिणाम होत नाही. सबंध शहरभर निरनिराळ्या ठिकाणी आम्ही स्वतः पुढाकार घेऊन बैठका घेतो, त्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न चालू असतो.
थोडस असे हात वरती करून दिसायला लागला आता.
परंतु हा जो कळव्याचा प्रश्न आहे तो अनेक महिन्यापासून आहे.
तुम्ही जरा राहिलात तुम्ही सगळ्यात दिसाल, चेहरे दिसतील.
कधी शटडाऊनचं कारण दिलं जातं, कधी दुरुस्ती चालू आहे म्हणून कारण दिलं जातं. दोन दोन टाक्या ज्या आहेत त्या असून देखील टाक्या आहेत पण पाणी नाही. एका ठिकाणी शिवाजी महाराज हॉस्पिटलच्या इथे टाकी आहे, त्याला पाईप पण अजून लावलेले नाहीत. हा एवढा ढिसाळ आणि अनियोजित, नियोजन शून्य असा कारभार या महापालिकेच्या माध्यमातून चालतो. या ठिकाणचे जे प्रतिनिधी आहेत हे ज्या वेळेला कमी पडतं त्यावेळेला सत्ताधारी पक्षाला ढकलतात आणि ज्या वेळेला प्रश्न सुटतो त्यावेळेला स्वतःकडे क्रेडिट घेतात आणि आमची गोरगरीब जनता राहिली बाजूला, त्यांच्याकरता लढायला कोणी पुढे यायला मागत नाही. या ठिकाणी जे लोकप्रतिनिधी होते गेल्या 5 वर्षामध्ये ते इकडून तिकडे गेले, परंतु पाण्याचा प्रश्न सोडवू शकले नाहीत.
मेट्रोचं फक्त उद्घाटन केलं तसं एखादा धरणाचं नारळ फोडून दाखवा, जुमला करावा.
नारळ निवडणुकीचा जुमला करावा असं म्हणतात.
कळव्याच्या सर्व नागरिकांची तळपायाची आग आता मस्तकात जायला लागली आहे. या इकडचं अधिकाऱ्यांचं, प्रशासनाचं नियोजन पाण्याचं चुकतंय आणि त्या दृष्टिकोनाने या इकडे त्यांनी नियोजन ताबडतोबीने केलं पाहिजे. या दृष्टिकोनाने हे मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. हे मोर्चा, हा आक्रोश मोर्चा हा त्या दृष्टिकोनाने आलेला आहे. हा एक इशारा आहे की दिवाळीच्या आत हा कळव्याचा पाण्याचा प्रश्न हा प्रशासनाने नियोजित करावा. आणि विरोधक हे नेहमीच नाचना आहे अंगण तेढा या भूमिकेमध्ये असतात. ते ज्यावेळेस सत्तेत होते त्यावेळेस ते झोपले होते का? त्यावेळेस त्यांना हे सुचलं नव्हतं का? त्यावेळेस काय केलं नाही? आणि त्याच्यामुळे दुसऱ्याचा कार्टा आणि माझा तो बाब्या ही भूमिका ही नेहमीच विरोधकांची राहिलेली आहे. स्वतः सत्तेत असताना काही केलं नाही, पण आज स्वतः त्याच्याबद्दलच बोंब मारतायत, ही त्यांच्या कामाची शोकांतिका आहे.
येणाऱ्या काळात कशा प्रकारचा इशारा असणार? आज फक्त मोर्चा काढण्यात आलेला आहे. येणाऱ्या काळात पाणी जर
अल्टिमेटम देखील देण्यात आलेला 10 दिवस.
नाही, याच्यामध्ये माननीय केळकर साहेबांनी जो इशारा प्रशासनाला दिलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीची स्पष्टपणे त्याबद्दलची भूमिका आहे की जर पाण्याचं नियोजन हे प्रशासनाने योग्य रीतीमध्ये केलं नाही, कळवेकरांना पाण्याचा दिलासा भेटला नाही, तर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या कारवाईला त्यांनी तयार राहावं.